असलं तर या मा मा
तुम्ही बघत तुम्ही बघत बसा पाटील.
येत नाही आता, तुम्ही बघत बसा.
ए नका राहू दे, ए राहू दे बोला, मार मार मार, राहू दे मार. या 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 नका.
ए ए दगड उचल परत. ओ ह्याच्यावर घे, ह्याच्यावर घे, दगड घे परत. घे याला, ह्याला तर धर, ह्याला ह्याला पण घे.
ती सरपंच आणि ती पाटील एक सुद्धा कामाई नाही ते दम भरला त्याच्या आईला मरायचं आपण दोघं.
एका घोटाळवाडी मातीत गेली.
चला जाऊ आपण.
चला आपण जाऊ आपल्या, त्यांना पण काय करायचं करू दे, ते सरपंचाच्या बाजूचे.
ए लगा तसलं थांबा लगा दमलो
मी जाता ना सरपंच.
ते परत आला बिला तर बघ.
त्याला या आजा दत्त्या का मागे येडम करणार?
नको तुम्ही जाऊ, तुम्ही जाऊ तिकडे.
ए दत्त्या ये सर सर. ए इकडे पोरग चला इकडे.
पोरग पोरग बघा हुडकत बसा दोघं मिळून आता.
रामत तुम्ही
पाटील आज गेले पळून, पण घाव दे मला आता.
पाटलान गेम केली, तुम्ही काय म्हणता?
पाटील घाव दे भाऊ.
पाटलान गेम केली गच पाटील पद्धती थांबा जरा.
तुम्ही कशावर गेम केली नसतात?
राव कशा गेम करतोय
अहो तुमच्या तोंडावर बघूनच वाटतं तुम्हीच गेम चेंजर आहे ह्याच्यात.
तुमच्या वागा तुमच्या वागण्यावरून तर तसं वाटायला लागले आम्हाला.
कशाच राव?
हा हा रस्ता कसा पलटी केला खरं बोलल्यावर बघितलं का?
बाटल्या नाव का शंभर बाटल्या होत्या, तुम्ही बिना बाटलीच
ओगा ओगा इथं पोरग आहे.
पोरग हुडकून आणा, तुम्हाला सरपंच व्हायचं असलं तर.
ए ए ओगा ओगा इथं आहे. ए पोरग इथं आहे. ए नको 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 नको
उगाच आपण लग्न
नको
नको नको नको.
त्यांच्या नादी लागणं चुकीचं आहे.
सरपंचाचा आणि पाटलाचा नाद लय बेकार.
काय पोरा तर पेचा रे येड्या बिना मला हंती बिनती काय कळी ना मला. काय तर ह्याला म्हणवायला लागतंय. पुढल्या भागात ह्याला काय करून धावतो ह्याला. पण पुढल्या मतदानला ह्यांची झिरो तो पाहतो बिंदास ह्यांची झिरो.
मी तांदळाचं पाणी करतो, तुम्ही काय ऐकलंय? तुम्ही पाटला राव माय मग
सुट्टीच देत सुट्टी देत नाही मी ह्याला. ए ए थांबा गे.
नाही
ए चला चला.
काय नाही काय नाही काय माया लावू नका.
ए ऐकणार नाही माझं,
तुम्ही लावू ना कामाला.
ए, नाही अजिबात नाही, अजिबात नाही.
ऐकणार नाही, ऐकणार नाही तुम्ही.
हो चला तुम्ही. नाही अजिबात ए,
तुम्ही ऐकणार नाही.
जमत ना आपल्याला, जमत
ए दोन मिनिट दोन मिनिट तुमच्या पाया पडतो का?
चप्पल निघली माझी. पाटील नको नको नको
नाही नाही पाया पडूच
तुमच्या पाया पडतो.
नको नको. हे बरं नाही नाही पाटील पाया पडायला
नका तुम्ही.
तुम्ही मोठा
लागले.
ना
पाया पडायला.
पण नाही नको
पाया पडतो.
नाही नाही
ओ पाया पडतो.
हो नको, लग्न व्हाय नाही, बिना लग्नाची पोर आहे आम्ही. तुम्ही पाया पडून राहा, तुमच्यासारखा महापाप्यान पाया पडले आमची लग्न सुद्धा होईल
मी काय म्हणतोय, पुढल्या त्या जंगलात शंभर टक्के गावणार नाही.
नाही गावलं तर
गावल तर मी राजकारणाला उभारत नाही.
हो हो पाटील पाटील
तुम्ही राव लय खोटं बोलताय मला माहिती.
नाही ना तुम्हाला वचन देतो का? आणि उभारत नाही म्हणजे उभारत नाही.
वचन राव असली
हो का
हो पाणी
ऐकाई नेत
तुम्ही
असली किती वचनं दिली असतील.
तुम्ही उभा राहू नका,
आहे नेते लोक वचन
हा
मी तयारच आहे.
देते हो.
म्हणजे तुमचं म्हणणं आम्हाला होटाला तुम्ही म्हणताय
तसं काय नाही हो, पण तुम्ही जर नाही तुम्हाला ऐकाय का तुम्हाला गा मग नाहीच गावला तर आज सरपंचाला गावला म्हणजे सरपंचाला गावाला म्हणजे तुम्ही शब्द दिलाय, शब्द दिलाय पाहुण्या,
गावी ना तर म्हणतोय मी. अगा होणार की मी बघते काय करायचं मला.
होय होय मी ऐकलंय.
आणि तुम्ही आपल्याला सपोर्ट करायला नक्की.
होय करणार की,
हा चला,
नक्की करणार.
काहीतरी एकाच होईल.
हा विकास होईल तुमच्या नादानंतर काय गाव तर काय सरपंच
आता आहे ना माझ्या ना, तुम्ही आहे ना माझ्या ना?
काय सरपंच पाटील असं असतं का?
सरपंच हा आता आहे तुमच्या संग.
पाहायला ही एक आले तर दुसरं आलं बघ.
आमच्या माग घोडा लावायचा,
का हो?
या आले
आमचं नेता राहून घोडा लावताय तुम्ही राव, असं असतंय का?
आम्ही काय केलं आता?
काय नेत्यांना माहिती सांगताय राव, कान भरताय.
ए काय नाही, दोघांच बॅकेने चला.
नाही नाही सर, सरपंच पिसाळलंय
ए नगर राव, ए नगे,
हो चल चल चल.
सरपंच नाही.
ए नगे, थांबा राव, पाया पडतो, थांबा पाहुणा.
ओ नको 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 नको
नको नको,
नाही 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 तुम्ही पाया पडूच नका
पाया पडू नका तुम्ही आमच्या.
या असल्याने पाया पडल्यावर लग्न होत नाही ते.
तुम्ही.
मी करून देतो तुमची लग्न उद्या, पुरी बघतो.
नको नको
लग्न का छक्के संग लावता, पोरी लागते त्याला लग्न कराय तुमचं राव.
नगे रे थांबा रे, हो पाहुणे येतच कोण ए माघारी या.
ए नाही नाही अजिबात नाही.
माझं काय नाही, मी येत नाही, मी येत नाही.
पाटलां घर जायला माझा
तुमचं तुम्ही कडे काय करा तेवढं करा.
आपल्याला ए नाही हो आम्हाला
ए नगे थांबाय राव, काय राव पाटील असा नितार धंदा करते ती.
बरं ती पोरग कशावर न गावल पुढं?
नको, तुम्ही थांबा.
माझा शब्द आहे, पोरग
आपल्याला वचन दिले पाटला.
काय शब्द आहे?
त्याला गावणार नाही, गावणार
नाही गावले.
हो
ए
गावीना तर मतदानला बी उभा राहत नाही, इलेक्शनला बी उभा राहत नाही.
बरं ही बी का म्हणते, ऐका ही का म्हणते ती ह्यांनी
नाही नाही मग तुम्ही त्यांच्या संग थांबा, आम्हाला नाही यायचं तसं.
हा
ए नका कुठे
नाही नाही आम्ही चाललो.
हो ऐकून घ्या तर घ्या, ऐकून तर घ्या की.
चालला इकडं हो बाबा, ऐकू
बरं हा बोला.
ह्यांनी का म्हणते ती, जरी पोरग नाही गावलं तर ह्यांनी मटाला उभारत नाही.
या जंगलात पोरग गावे ना, मतदानला बी उभा राहत नाही, इलेक्शन बी खेळत नाही, तुमच्या मागा अंगठा घेऊन फिरतो बस का.
त्या टायमिंगला
बघा जर उभा राहता तुम्ही,
पोरग गावलं
ए मी उभा राहणार.
ए मी उभा गावलं सुद्धा बी.
ए जा जा
आता तर शबूत दिलाय की.
शब्द दिलाय दिलाय शब्द जागा तुम्ही
तुझ्या घरी, तिथं काय जेवण आमच्यात.
काय?
बर गावल्या पोरग तुम्ही माझ्या मागे येणार का?
ये ना
हा गावलं तरी येणार.
शब्द आहे पक्का,
हा हा पक्का पक्का
पक्का पक्का
तुमचा शब्द पक्का आहे का?
पक्का आहे पक्का आहे.
पक्का.
तुम्हाला गावणार म्हणजे गावणार त्या जंगलात.
नाही गावलं तर नाही गावलं तर मला मला सपोर्ट करावा.
मी शब्द दिला की तुम्ही चौघात कोण बी उभा राहा, तुमच्या मागे मी आहे.
बा हा चौघ बी आम्ही उभारणार, तुम्हाला सपोर्ट करावं लागेल.
बरोबर सपोर्ट करायला लावले.
हा करणार, चला
हा
हम्म, चला
तर आता चला.
बरं आता काय तर चहा पाणी जुळणी कराई.
पर कसं नाही करू लागा
अरे
भूक तर लय लागले, सकाळ जण फिरायला लागलो यार.
भूक लय लागली राव, सकाळपासून राव फिरून फिरून राव.
बरं मग भात शिजवाय काय?
भात खाऊ घालता का लागा का? आबरू काढली सरपंच म्हणलं तुम्ही हे नाही.
गाड्यानं माझी बायको गेलेला आल नाही राव रक्षाबंधनला अजून घरला.
मग तुम्ही अजून मी वातावरण आहे सरपंच
पोरग गावल्या दोन बोकडाचं पटन पाहिजे.
मग काय करतोय राव पाटील?
राव, तुमचे राव लय हालत बेकार राव.
पाटील राव पाटला घरात मत नाव असाल आता गाडून निघाले पाटील बघा.
ए ए आपण गाडीवर आलो या पाहुणे, या गाडीवर आलो आपण.
नाही नाही त्या गाडीवर आली काय?
हा
ए पाटील का बिघडला बिघडा राव गाडी माझी, कुठं गाडी घेऊन निघाला उतरा.
अहो माझी गाडी इथं आहे की राव, पैसा काय तुम्ही राव इथंच आमच्या आबरू काढायला लागला. या तुम्ही
अहो गाडी
त्याला बी लागा पेज आहे
पाटला पाटलं पाटील काय तुम्ही त्या लेवलचा नाही, इथं आहे आपली गाडी.
बघ दत्ता लागा गाडी दारू पिऊन फुल झाले लागा, गाडी
हा हा, बरोबर आहे गाडी.
बर मी काय म्हणतो पाटील,
माझीच नाही लागले.
हा
पोरग गावल्यावर आपल्याला मटणाची पार्टी पाहिजे.
आयला बोकडाची बोकडाची.
येणार बाबा मत नाही काय
मटणाची पार्टी पाहिजे.
होय
हे राव एवढ्या लांब
काय म्हणतोय
होय
आलोय.
की
पाटील आता बोकडाचं म्हण लागले, नंतर मेलेल्या कोंबड्या आणून चारायचं.
पाच बोकडाची पाच, होय
एक दोन
पाटलावर विश्वास ठेवायचा नाही.
एक दोन नव
हे तसं नाही,
हे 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 पाच
पाच बोकडाची.
माझा आहे का नाही सुवास?
बोकडाची पाटील मसाला नमस्कार
नाही विश्वास नाही, तुम्ही पैसे
ए
करा तुम्ही.
द्या आमचा मटण आणता.
मी कोंबड्या काल बसवलेल्या चार,
आपण तुम्हाला सांगतो, बसा बसा, मी तुम्हाला सांगतो.
तुमच्यावर विश्वास नाही तर बरं जाऊ द्या, मी गाडी घेऊन ओ
हो त्या आता दोन घेऊन या तुम्ही,
कुठली दोन?
पाटील थांबा.
दोन घेऊन या.
पाटील राव असं असतं हे.
काय केलं मी तुम्हाला?
राव पोर माझी, पोराला मी सांगितलं पोरग हुडकून देतो.
पोरं तुमची म्हणजे काय, तुम्ही आता बोललो असतो की तोंडाला माझ्या येते पोरं म्हणजे तुमची कशावरून पोरं आहे ती
राव माझं नाही येते, उतरा राव खाली गाडीवर ना.
नेत. ए तुम्ही बसा, तुम्हाला सांगितले मी काय, तुम्ही बसा.
बर परत
हा मी काय सांगतो माझा ऐका तुम्ही.
मोठ्यान बोला जरा.
तुम्ही मोठा हाणवा मोर्चा.
हा
तुम्हाला काय सांगतोय आता, हे पोरं म्हणजे मी उभारणार आहे, आपण दोघं मिळून आपण दोघं मिळून हुडकू पोराला, पोराला हुडकून आपण दोघं मिळून उभारू.
बर हा एखादं शिजू दे राव असं द्या.
मग माझं शिस्त की
कशाला मागल्या पाच वर्षात दोन एकर घाले अजून घालवायचं बेत आहे नाही का?
असू दे असू दे असू दे असू दे, चला.
ए पोरांनो बसा रे गाडी, चला जाऊ बाजार जेवायला.
होय सरपंच धाब्यावर जेवायला न्यायला लागले.
चला रे बसा.
ए ऐका की माझं येड्यावर करू नका तुम्ही.
हा काय करू मग आता?
मी तुम्हाला सांगितलं ऐकायचं नाही तुम्हाला.
काय तुम्ही राव माझ्या माग माझी पोरं फोडताय ना, काय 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 म्हणताय ना?
ऐक,
हा
पोरं फोडतोय म्हणजे पोरं का तुमची काय घेऊन
जावा मी चाललोय दाद्यावर.
घेऊन बिन चाललो काय?
मग काय झाला?
होय जागेवर जाय ना, एवढा पैसा भरपूर चाललाय.
हे सरपंच धाब्यावर न्यायला लागले पोरं.
हो सरपंच.
चला चला पळा पळा.
ए बसा लवकर.
होय हो हो.
ए नाही नाही तुम्ही बसून जावा घेऊन तेवढी. ऐ तुम्ही आता कसं घेऊन जायचं जावा एकाच गाडीवर. हा एकाच गाडीवर सगळं घेऊन जावा. हा
सरपंचाला अजून कोणी ऐकलंय बाळा?
तुम्ही सरपंच इसका बघतो माझी मी काय करायचे.
ए
आपल्याला येते आपल्याला गाडी चला चौकातून बसून
हो मी पाचवा आहे की
तुम्ही बिग बिघडलाय का?
हा
का हो?
मी पाचवा आहे की.
मी तुम्हाला सांगितलं ऐकायचं असलं तर ऐका.
पाचच्या पाच लावूया आपण.
हा.
तुम्हाला सांगतोय मी काय सांगितलं मगाशी नीट ऐका.
बरं आलो आलो थांबा तुमच्यापाशी बोलू सर पाटील करू नका बोला.
हा बघ बिघडल्यावर करताय बघ.
हा
माझा ऐका ह्या बारे तुम्हाला मी मगाशी काय सांगितलं ते ऐका.
हम्म.
धाब्यावर दोघं पण मिळून नेऊ पोराला.
हं. मोठ्यानं बोला हो, कानातल्या कानात माझं कान ऐकून जाळी फाटली कान.
अहो एक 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 पीस देऊ पोराला आणि आपण खाऊन येऊ की टेन्शन कशाला घेताय?
ए एक एक पीस आम्ही
ए,
ए असलं मला जमत नाही, माझ्या रक्तातून नाही तसलं.
आता पोट धरली की नाही एक एक पीस
मगाशी म्हणलं पाच पकडा हे तसलं बोलायचं नाही.
पाच बोकडा इथे.
मला एक किलो पुरत नाही.
मी तुम्हाला काय सांगितले माझं ऐका तेवढं.
बर हा
जाऊन दोघं मिळून हुडकू मोरचं मोर काय असेल ती बघू आपण.
चाल चालतंय बरं चला मग.
चला
पोरांना मंजुरा चला, पोरग हुडकलं कुठे चला बसा.
जाऊन घरी घरी जाऊन सगळ्यांनी त्यांच्या घरी जाऊन जेवा जावा जावा.
ए चालतंय. अरे त्या पोरांना नीट वसूल पाटील घ्या, पोरं इकडली राव.